pimpiri खुर्द येथील माणगंगा नदीवरील पुलावरून वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह सापडला. नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express news. आटपाडी तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील माणगंगा नदीवर असलेल्या पुलावर दुचाकीस्वार वाहून गेल्याची घटना काल दिनांक 6 रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान घडली होती. नदीमध्ये वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह आज बोंबेवाडी गावाच्या हद्दीत सापडला. सदर युवकाचे नाव आकाश जरे, राहणार खवासपूर, तालुका सांगोला असे आहे. काल रात्रीपर्यंत सदर युवकाचा शोध घेण्याचा प्रयत्न नातेवाईकासह स्थानिकांनी केला होता, परंतु यश आले नव्हते. आज पुन्हा सकाळपासून शोध मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सांगलीच्या आयुष या सेवाभावी संस्थेचे युवक आले होते. त्यांनी नदीच्या पात्रात उतरत दुपारपर्यंत मोहीम राबविली, परंतु यामध्ये युवक सापडला नाही. पाण्याचा वेगवान प्रवाह व फुगवटा यामुळे तपास कार्यात अडथळे येत असल्याने नदीवरील बोंबेवाडी गावच्या हद्दीतील असणाऱ्या बंधाऱ्याची दारे काढण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला. बंधाऱ्याची दारे काढत असताना शेवटचे दार काढल्यानंतर आकाश जरे याचा मृतदेह पाण्याच्या वेगवान प्रवाहामुळे खाली वाहून गेला. यानंतर बोंबेवाडी पुलाजवळ मृतदेह ताब्यात घेण्यात आला. तपासादरम्यान आटपाडी नगरपंचायतीचा अग्निशमन दलाचे वाहन या ठिकाणी उभे करण्यात आले होते. यावेळी घटनास्थळी तहसीलदार शीतल बंडगर, आटपाडी पोलीस अधिकारी बिशेंद्रसिंग बायस व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
पाहत रहा Mandesh Express.